वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. इगतपुरी तालुक्यातील सोनोशी येथील पाझर तलावाचा बांध खचला, धसला, फुटल्यास सोनोशीची माळीण झाल्याशिवाय राहणार नाही. इगतपुरी तालुक्यातील सोनोशी शिवार हद्दीत पाझर तलावाचा बांध अतिवृष्टीमुळे खचत चाललाय. आपल्याला छायाचित्र दिसत आहे. तलाव हा मातीत बांधलेला असल्याने तलावाचा पाया खचून तलाव फुटण्याच्या स्थितीत आहे. तलाव हा गावाच्या वरच्या बाजूला डोंगराच्या पायथ्याशी आहे. बांध फुटला तर तलावातील पाण्याचा साठ्याचा लोंढा वाहू लागेल, तेव्हा सोनोशी गाव ही नामशेष होईल. अगदी माळीण या गावाची जी अवस्था झाली आहे तीच सोनोशीची अवस्था होऊ नये म्हणून त्वरित डागडुजी करावी, ही बाब लक्षात आणून देणारे सामाजिक कार्यकर्ते राम शिंदे, गावातील सरपंच दिलीप पोटकुले, गणपत धोंगडे, माधव घाणे, लालमन भांडकोळी, सुदाम पेडेकर, मधुकर भांडकोळी या शेतकरी ग्रामस्थांनी पाहणी करून अनर्थ टाळण्याची मागणी केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अशोक पगारे, नाशिक. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.